नमस्कार. तर आज तुळशीचं लग्न आहे, त्यासाठीच त्याची तयारी चालू आहे. असं सगळं सामान काढून ठेवलं होतं आणि तुळशी मातेला मस्त असं रंगवून ठेवलं होतं आणि त्याला सुकायला ठेवलं होतं थोड्या वेळ. बाहेर आमची अशी तयारी चालू होती. बाहेर मस्त सगळ्या गोष्टी मांडल्या होत्या आणि मी मस्त अशी रांगोळी काढून घेतली होती दोन्ही साईडलाही आणि तुळशीची रांगोळी जी तुळशीच्या लग्नासाठी असते ती काढून घेतली होती. मस्त अशी रांगोळी आली होती. बाकीचं सामान आवरायचं राहिलं होतं आणि महत्त्वाचा असा ऊस आणला होता जो आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी लागतो. मग थोडंसं तुळस वाळून झाल्यावरती त्याची कुंडी जे रंग लावला होता ते ठेवली आणि मग त्याच्यानंतर आहोंनी कृष्ण ठेवायचा होता तिथे, त्यामुळे मग ते खाली अक्षदा वगैरे टाकत होते. अक्षदा तयार करून झाल्या होत्या आमच्या आणि मस्त असं तुळशी मातेला सजवलं होतं. साडी नेसवली होती आणि बाकीचे सगळे दागिने घातले होते. इकडे मी ओटी भरत होती तुळशी मातेची, त्याच्यामध्ये पाच फळं, त्यानंतर ओटीमध्ये चिंच, बोरं, आवळा ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि तू ऊस जो महत्त्वाचा असतो तो साईडला लावून घेतला होता आम्ही. आणि त्यानंतर मग वस्त्रमाळ लागते, मिनी मंगळसूत्र वगैरे आणि गळ्यातलेही काही गोष्टी होत्या ते सगळं घालून घेतलं. आणि मग त्यानंतर फुलं वाहिली आणि त्यानंतर दिवे वगैरे लावायचे राहिले होते ते नंतर आम्ही लावले. आणि त्यानंतर मग आमचं मंगलाष्टक, पाच मंगलाष्टका म्हणून असं आम्ही तुळशी मातेचं लग्न लावलं. सो असा होता आमचा आजचा तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रम. तुमच्या घरी असा कार्यक्रम होतो का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे होते आमचे पाहुणे लग्नाला आलेले, जे आहोंचे मित्र आहेत. सो त्यांना आम्ही बोलवलं होतं लग्नाला, तर त्यांनी त्यांचाही फर्स्ट एक्सपिरियन्सच होता. Thank you for watching. Bye.